गावात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीची शाखा जोमात सुरू. राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा पाटील यांच्या हस्ते भव्य उद्घाटन. खेडगाव ते दिंडोरी येथे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीची नवीन शाखा मोठ्या उत्साहात उद्घाटन झाली. राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा पाटील खंडापूरकर यांच्या शुभ हस्ते फलक अनावरण व नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. राष्ट्रीय सरचिटणीस अमोलभाऊ भागवत यांनी गावाची पाहणी करून येथील गोरगरीब जनतेच्या समस्या लक्षात घेऊन शाखा उघडण्याचा पुढाकार घेतला होता. ज्योतिताई गरुड, सूरदास पावसे, एकनाथ लोखंडे यांनी कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले. याप्रसंगी राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, राष्ट्रीय संघटक अरुणभाऊ देशमुख, निवड समिती अध्यक्ष अनिलदादा देसले, सैनिक विभाग प्रदेश अध्यक्ष उल्हासदादा पाटील, ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशनचे प्रदेश अध्यक्ष सुनीलभाऊ जाधव, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता मच्छिंद्र मगर, महिला प्रदेश कार्याध्यक्षा निर्मलाताई आदी मान्यवर उपस्थित होते.